मोरया मंगल मूर्ती.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रदीप. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज तारीख आहे 24 जानेवारी 2025. सकाळचे ठीक 4:30 वाजलेले आहेत. आज आहे माझ्या कॉलेजची शैक्षणिक सहल. त्या सहलीला मी जात आहे. 5 वाजता कॉलेजकडे बोलवलेलं आहे, कारण सहलीची सुरुवात तिथूनच होणार आहे. सर्व विद्यार्थी तिथेच जमा होणार आहेत. ती सहल कुठे जाणार आहे, काय करणार आहे, आज खूप मजा करणार आहे, ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि ठीक, आता 5 वाजता पोचायचं आहे. आता 10-15 मिनिटात कॉलेजकडे मी पोचणार आहे. आता इथून निघणार आहे मी. चालेल तर मग चला लवकर निघूया कॉलेजकडे. कॉलेजकडे पोचलेलो आहे. आपली बस पण आलेली आहे. सुरुवात झालेली आहे. नारळ फोडलेला आहे.
त्याला पटकन झाला क्लीनर नाही रे, पिकअप मॅन नाव मेल्यानं बदनाम करून दे.
पिकअप मॅन. होय होय सर, बसा बसा, पटापट बसा. हात बस. होय, तू एकदा तू बस, एकदा मी बसतोय. मोरया मंगल मूर्ती. मित्रांनो, हे बघा चालू आहे इकडे. मॅडमांनी फुल परमिशन दिलेली आहे व्हिडिओ बनवायला. कसलो बसमध्ये बसून झालेलं आहे आता थोडंच. बसमध्ये निघायचं आहे आपल्याला.
नाही, हे युट्यूबला रे. युट्यूबला डाउनलोड नाही गावात. नाही, नाही.
हे कोण?
आंबोली विचारले रे, 200 200 रुपये. सकाळी 300 रुपये. धावत जा.
हे आमचे सिंगनाथ मॅडम, हे चव्हाण मॅडम. हाय हाय करा. अरे लाईट गेली.
नाही नाही, मध्ये फ्लॅश फ्लॅश पेटलो तू.
काय बनवतो? ब्लॉग बनवतो.
व्हिडिओ रे वायस काहीतरी. आणि रे गाठ तू पुढे येईल. यांचा काय चालला इकडे? मित्रांनो, 5 मिनिटासाठी गाडी आपली थांबलेली आहे.
आमची आता गाडी थांबलेली आहे, तुम्हाला सांगतो 5 मिनिटं.
5 मिनिटासाठी.
इथे पेट्रोल भरणार आम्ही आणि थोड्या वेळाने इथे
पेट्रोल नाही, डिझेल.
डिझेल भरतो.
डिझेल डिझेल काय चाललंय का? मित्रांनो, आपण आता कोल्हापूरमध्ये आलेलो आहोत. आज आपण पूर्ण दिवस कोल्हापूर फिरणार आहोत. तर कोल्हापूरमधील पहिला स्पॉट आपला हा कणेरी मठ आहे, बघू शकता.
व्हिडिओ काढतोय.
आयफोन घेऊन येतो का?
मित्रांनो, आपण आता कन्हेरी मठमध्ये आलेलो आहोत. कन्हेरी मठ हे एक म्युझियम आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूचा परिसर कसा आहे. सगळ्यांना प्रवास करून खूप भूक लागलेली आहे आणि सगळेजण सकाळी लवकर उठले होते, फक्त चहा बिस्किट खाऊन आले होते. सगळ्यांना भूक लागलेली आहे, तर नाश्ता पहिला करून घेऊया. बघू शकता तुम्ही, हे आहे त्यांचं उपहारगृह.
तुमचा काय सर्व मसाला मॅगी, कांदा
घेतलंय इडली आणि एक चहा. त्याचे झालेले आहे 40 रुपये.
मिसळ पाव घे. इडली, मेंदूवडा, मिसळ. मेंदूवडा किती रुपये? ए मेंदूवडा तू घे. सागऱ्या, मेंदूवडा तुझा. ए धर.
इडली आलेली आहे. चला मी बसतो, तुम्ही या हळूहळू.
ये मगर आहे रे.
फुकट, विदाउट तिकीट.
हे बघ, हे बघ. विष्णू. हे बघ.
सिद्धगिरी म्युझियम कडे जात आहोत.
मोबाईल
वा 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 वा, हे लोकेशन मस्त आहे रे फोटो काढायला.
लॉक खोली की गरज.
प्राचीन शिव मंदिर.
नको बोलले.
कणेरी मठ फिरून झाल्यानंतर आम्ही जायला निघालो पन्हाळा गडावर आणि ही आहे कोल्हापूर सिटी. मित्रांनो, कन्हेरी मठ फिरून झाल्यानंतर आपण आता आलो आहोत पन्हाळा गडावर. आता बरोबर 1:30 वाजलेला आहे. आता बघूया भर दुपारचा आपल्याला आता पन्हाळा गड फिरायचा आहे. चला तर मग बस आपली इथे लावलेली आहे. वरून केवढा सुंदर व्ह्यू आहे, जबरदस्त, एक नंबर.
रंग दे तू मोहे.
गेरुवा
सो गाईज आणू आम्ही पन्हाळा गडावर आलो.
कुठे आलोय आपण? हा सांग, पन्हाळा गडावर किती मस्त व्ह्यू आहे बघा, खूप सुंदर व्ह्यू आहे.
खूप सुंदर व्ह्यू आहे.
I like it. ते ओपन कर ट्रायपॉड काय तर.
मोबाईल नाही लावला, फोटो काढायला सांगितलं.
अरे खाली गेलीस तू. अंधार बाव, अंधार बावला जाऊया आपण. चला. पाणी व्हायला कसलं मस्त. अरे क्लिअर आहे, क्लिअर पाणी एक नंबर. तीन दरवाजा. हा क्या बोलते भाई? आता काय मला आता खै रेल चढ करूक वर चढली आणि काय कडक कारवाई केली जाईल आता. कोणाला? हो, जेवायला गाडी थांबलेली आहे. पाठी बघू शकता हॉटेल ग्रीनफील्ड. चला तर मग पटपटा पटापट जेवून घेऊया. मित्रांनो, जेवण आपलं झालेलं आहे. जेवण खूप सुंदर होतं. हॉटेलचा आजूबाजूचा परिसर बघा, सुंदर आहे. हॉटेलच्या बाहेर एंट्रन्सलाच हे तीन ससे ठेवलेले आहेत. ससे कोबी खात आहेत. हा ससा एक पांढरा शुभ्र. मित्रांनो, आपण आता शाहू म्युझियमला जाणार आहोत.
सो गाईज आणू आम्ही आता शाहू पॅलेसला आलो. सो आम्ही शाहू पॅलेसला आलो आता.
हा बोल. हा आता शाहू पॅलेस आहे बघा, तुम्ही बघू शकता शाहू पॅलेस बघा केवढं छान दिसतंय.
बघतो शाहू पॅलेस म्हणजे काय आता.
भरपूर गर्दी आहे आज.
काय काय तू ह्याच्याशी ब्लॉग बनवतो नक्की मराठीत.
हॅलो हॅलो गाईज, आता आम्ही आलेलो आहे Kolhapur palace house, sorry Shahu palace, sorry Shahu palace मध्ये आलेलो आहे.
Shahu palace, Shahu palace कोल्हापुरात तू सकाळी दिलं.
मी प्रदीप, प्रदीप.
<laughs> मित्रांनो, आपण आता कोल्हापूर मार्केटमध्ये आहोत.
हा सेल लागलेला आहे, सेल बघा बघा.
सेल बघ, मार्केट बघू शकता किती गर्दी आहे, काय काय आहे, जबरदस्त. सागरने खरेदी केलेली आहे, छोटीशी खरेदी.
छोटीशी खरेदी केल्या, भांडण तंटन न करता, डायरेक्ट बार्गेनिंग न करता आम्ही काहीतरी शॉपिंग केलेली.
बार्गेनिंग न करता 300 रुपयाला ट्रॅक पॅन्ट घेतलेली आहे. स्वस्तात मस्त, पॉवरफुल.
किती चांगलं आहे मार्केट. मार्केट
मित्रांनो, आता आपण रंकाळ्याकडे आलेलो आहोत.
रंकाळा तलावाकडे आलेलो आहे.
एवढे केवढी गर्दी आहे बघा रंकाळा चौपाटीवर. मस्त आहे बघा, लाइटिंग वगैरे लावलेली आहे.
बघा इकडचा नजारा बघा, बघण्यासारखा आहे.
हा बघा नजारा बघा,
फुल मरीन ड्राईव्ह, मरीन ड्राईव्ह मुंबईचं जसं कसं मरीन ड्राईव्ह पण भारी आहे.
मुंबईपेक्षा भारी बघा इथनं.
म्हणजे लोकेशन बघा फुल इथून बघा, हे पाणी आहे, पाणी किती बघा. आता काळोख पडलं त्यामुळे आम्ही काय सांगू शकत नाही, तरी पण बघा आम्ही सगळेजण आलेलो शॉपिंग, भाजीपाला घेतलेला आहे.
शॉपिंग म्हणजे बघा भाजीपाला घेतलेला आहे.
आणि आमची मंडळी आहे बघा, हे मॅडम आलेले आहे. मला घे, मला घे, मला घे.
मॅडम आलेले आहेत.
मी आज स्वतः
हे सगळे दमून बसलेले आहेत, दमायला झालेलं आहे बऱ्यापैकी यांना. नेहा बसलेली आहे. आपला आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. कोल्हापूरमधून आता निघालेला आहे.
खूप धमाल झाला,
खूप धमाल झालेला आहे म्हणजे असं नाही काय विचारू नका.
खूप धमाल झाला. म्हणजे असं एवढा धमाल झाला ना काय विचारू.
सगळे पाय असे
मॅडमाने मॅडमाने आमका भाजी बाजारा सुद्धा नेली बरोबर.
<laughs> बाजार बिजार खरेदी केल्याने पिशवी आमच्या ह्याच्याकडे दिल्या.
बाजार बुधवार तो बाजार केला तो वाटतो गुडावचा लगीन केला असं तर आज व्हिडिओ दाखव,
चालेल तर आपण आता कॉलेजकडे पोचलेलो आहोत.
पण मजा येईल.
कोल्हापूरवरून जाऊन मस्तपैकी ट्रिप छान झालेली आहे. 1 वाजलेला आहे आपला आणि आता घरी चाललो आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Bye bye, good night.